मावळ तालुक्यात इंद्रायणी नदीवरील कुनमळा बंधाऱ्यात दापोडी येथील हरीश राव हा आपल्या मित्रांसोबत पोहण्यासाठी उतरला असता अचानक त्याला फिट आल्याने तो पाण्यात बुडत असताना स्थानिक जीवरक्षक व तळेगाव आंबी एमआयडीसी पोलिसांनी त्याचे प्राण वाचवले. हरीश राव या मुलाला पाण्याबाहेर काढून जीवरक्षकांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर हा मुलगा शुद्धीवर आला. त्याला लगेच खाजगी रुग्णालयात रवाना करण्यात आले. सध्या पुण्यातील पारा चाळीसच्या जवळ पोहोचला आहे. त्यामुळे अंगाची लाईलाई होत असल्याने अनेक तरुण नदीत पोहण्याचा मोह करतात. मात्र हाच मोह जीवावर बेतला असता. हे दोन तरुण पिंपरी चिंचवडच्या दापोडी भागातील रहिवासी आहेत.